जंगलाजवळच्या एका छोट्याशा वाडीमध्ये एक मुलगा राहत होता. सहा वर्षाचा असताना त्याचे वडील मृत्युमुखी पडले आणि त्याला शहरापासून दूर, त्याच्या आईला सुद्धा फॅक्टरीमध्ये काम करावं लागत होतं, त्याला काम करावं लागत होतं. आणि सहा वर्षाचा असल्यामुळं आपल्या लहान भावंडांचा जेवणही बनवावं लागत होतं, त्यांची काळजी घ्यावी लागत होती. खूप मोठ्या जबाबदारी त्याच्यावर आलेली होती आणि खूप आर्थिक चणचण घरामध्ये होती. लहान वर्षापासून, सहा वर्षाचा असतानाच त्याला सहावीतच शाळा सोडावी लागली. खोटी कागदपत्र बनवून तो आर्मीत पण जॉईन झाला. एका वर्षाचा असताना त्याला आर्मीतून काढलं गेलं. ट्रेनमध्ये कंडक्टरचं काम केलं. खूप मेहनती होता. युनिव्हर्सिटीत जाऊन कायद्याची शिक्षण घ्यायला लागला, वकिली सुरू केली, ती पण सुरू राहिली नाही. त्याला शिक्षण सोडावं लागलं. डिग्री काही सुद्धा काम करत नाही. आईच्या बरोबर तो राहायला लागला. लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये नोकरी मिळाली. नंतर त्याच्या बॉसबरोबर त्याचा झगडा झाला आणि त्याला सोडावं लागलं. फेरीबोट कंपनी त्यानं सुरू केली आणि तिथून त्याचं काम पुढं सुरू झालं. त्याला एक केमिकल बल्ब सुरू करण्याची आयडिया आली आणि त्यानं फेरीबोट कंपनी सगळे बिझनेस विकून टाकला आणि एक छोटीशी फॅक्टरी सुरू केली. परंतु ते फेरीबो जो बल्ब तयार करायचं ते पण त्याची कंपनी चालू राहिली नाही. एक वकील, एक बोट कंपनी, बल्ब फॅक्टरी, कितीतरी गोष्टी त्यानं पस्तीस वर्षाच्या वयामध्ये केलेल्या होत्या. एक वेगळाच माणूस होता, कधी थकत नव्हता. त्यानं टायर कंपनीचं सेल्समन म्हणून पण काम सुरू केलं. चाळीस वर्षाचं वय झालं, शेल कंपनीचा जी एम त्यानं घेतलं आणि त्याचं काम बघून पेट्रोल पंप स्टेशन चालवायला त्या कंपनीनं दिलं, पण तेही बंद पडलं. डिप्रेशन आलं. शेल कंपनीमध्ये पुन्हा पेट्रोल पंप बनवण्याचं एक वर आणखीन कॉन्ट्रॅक्ट मिळालं, पण काही तिथूनही त्याचं काम होत नव्हतं. दोन वेळा स्टेशन चालवलं. त्या तिथं जी लोकं यायची त्यांच्यासाठी तो वेगवेगळे पदार्थ करून द्यायला लागला, वेगवेगळ्या डिशेस करून द्यायला लागला. लोकांना ते खूप आवडायला लागलं आणि पेट्रोल पंप बंद करून त्याने रोस रेस्टॉरंट सुरू केलं. त्याचा बिझनेस वाढू लागला आणि तिथं पण दुसऱ्या रेस्टॉरंट्सवाल्याशी त्याची हॉटेल मालकाशी भांडण झालं. गोळी त्याच्या एका साथीदाराला लागली आणि त्यानं रेस्टॉरंट सुरू केलेलं, त्याच्या बाजूला मोटेल सुरू केलेलं. खूप चांगला धंदा चालू होता. त्यावेळेस त्याच्या रेस्टॉरंटला आग लागली. सगळं काही नष्ट झालं. सगळे स्वप्न, एवढा मोठं हॉटेल रेस्टॉरंट जे खोललं होतं ते पण सुरू होणं बंद झालं. दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये सगळा बिझनेस बंद पडला आणि सगळे पैसे संपलेले होते. आपले एवढ्या मोठी हार तो मानायला तयार नव्हता. आपली डिश आणि रेसिपी, ते रेसिपी बेस विक्रीसाठी तो वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊ लागला. वेगवेगळ्या मालकांशी, शेफ्सना भेटायला लागला. लोकांनी एक हजार नऊ हॉटेल मालकांनी त्याला हाकललं गेलं, त्याची रेसिपी खरेदी केली नाही. पण उधारी घेऊन त्यानं एक रेस्टॉरंट सुरू केलं. तिथंही नुकसान झालं, पण रेस्टॉरंट हायवेवर असताना सात किलोमीटर दूरवरून एक रस्ता गेला आणि त्याचं रेस्टॉरंट चालणं बंद झालं. त्यानं आपलं सगळा बिझनेस विकून टाकला. प्रेशर कुकर गाडीमध्ये टाकून तो आपल्या बायकोला घेऊन निघाला. त्या कुकरमध्येच बनवून तो वेगवेगळे रेसिपी तयार करून हॉटेल मालकांना दाखवायला लागला आणि ती रेसिपी तो सगळ्यांना खायला घालायला लागला. लोकांना आवडायला लागली आणि कस्टमरनासुद्धा तो तयार करून द्यायला लागला. त्याची तारीफ व्हायला लागली. तो फ्रँचायझी विकायचा प्रयत्न करू लागला आणि अशा त तरी हळूहळू त्याचा बिझनेस वाढू लागला. कुठं कुठं अपमान, कुठं कुठं कारमध्ये जाय त्या दोघांना झोपावं लागलं. सहा वर्ष वेगवेगळ्या लोकांना भेटला. पंच्याहत्तर वर्षाचा असताना हा colonel sanders काम करू लागला आणि के एफ सीचा मालक तो एकोणीसशे साठ साली यू के, मेक्सिको, जमैका सगळ्या वेगवेगळ्या देशामध्ये त्याच्या आता कंपनीच्या फ्रँचायझी उघडलेल्या आहेत. आणि ही के एफ सी त्याचं नव्वद वर्षाच्या असताना तो वारला, त्यावेळेस सहा हजार रेस्टॉरंट त्याचे सुरू झाले होते. अठ्ठेचाळीस देशामध्ये के एफ सी सुरू झालेली होती. किती मोठा टर्नओव्हर. त्याला मिलिटरीनं कुठलंही उपाधी दिलेली नव्हती, लोकांनी त्याला ही उपाधी दिलेली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्सही करा आणि अशा अनेक व्हिडिओ या रिअल लाईफ स्टोरीच्या सिरीजमध्ये तुमच्या समोर समोर येत येणार आहेत. त्यामुळं हा चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हा आजची स्टोरी के एफ सीचा बादशाह, की कधीच हिंमत हारू नका, कधीच गिवअप करू नका. लढा, लढा आणि लढा. काम करत राहा, करत राहा, करत राहा. त्यातूनच यशाचा मार्ग तुम्हाला सापडेल. यश एका दिवसात मिळणार नाही, पण एक दिवशी नक्की मिळेल. असा ही एक मोटिवेशनल स्टोरी होती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.